अयोध्येनंतर आता काशी विश्वनाथ मंदिर निर्माणाची चर्चा सुरू झालेली आहे, कारण काशीतील gyanvapi मशिदीसंबंधी पुरातत्व विभागानं आपला अहवाल सार्वजनिक केलेला आहे. या मशिदीच्या जागी आधी भगवान शिवाचं मंदिर असल्याचं भारतीय पुरातत्व विभागाच्या अहवालात स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. हिंदू पक्षांचे वकील विष्णू शंकर जैन यांनी gyanvapi संबंधी ASI या सर्वेच्या आधारावर हा दावा केलेला आहे. 32 निरीक्षणं पुरातत्व विभागानं या अहवालात नोंदवलेली आहेत. नागर शैलीतील कोरीव कामं, चिन्ह, मंदिरातील शिलालेख यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. मंदिराला पाडण्याचे आदेश फारसी भाषेमध्ये देण्यात आल्याचा देखील उल्लेख या अहवालात करण्यात आला आहे. 17व्या शतकामध्ये मंदिर तोडून इथं मशीद उभारण्यात आली. ASIच्या अहवालातल्या मुद्दे आपण बघतोय. मशिदीची डावी भिंत पूर्णपणे हिंदू मंदिराची आहे. मशिदीतील काही स्तंभांवरून हिंदू चिन्हांना नष्ट करण्यात आलं. सर्वेत 32 शिलालेख आणि दगड मिळाले, जे मंदिर असल्याची साक्ष देतात. शिलालेखात जनार्दन, रुद्र, उमेश्वर असे उल्लेख आहेत.